ते दोघे कोण आहेत ग? तू काल त्यांची ओळख करून दिलेलीस बघ.
ते दोघे म्हणजे माझ्या भावासारखे मित्र आहेत.
आरती सोबत आली होती ना स्नेहा, मी तिचाच विचार करतोय.
तू आधी तू कन्फ्युजन मिटव. स्कार्फ वाली का स्नेहा?
सोहम,
आपण काय घेऊया, चहा कॉफी वगैरे? तुम्हाला असंच वाटतं ना की ती मुलगी मला मिळणार नाही आणि मी तिला विसरून जावं?
घर चांगलं मेंटेन ठेवले.
ए, तू काय घर बघायला आली का? आम्ही कसं ठेवलंय ते? स्नेहा कोण आहे?
कोणीच नाहीये.
स्नेहा, स्नेहा, अगं काय झालं, तू अशी का बसली आहेस?
काही नाही ग, असंच जरा विचार करत बसली.
कसला विचार?
आरती,
हम्म.
काल मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवली.
माझ्यापासून कोणती गोष्ट?
काल बघ आपण गप्पा मारत असताना दरवाजाची डोरबेल वाजली आणि मी जाऊन दरवाजा उघडला बघ.
हा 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 हो, तुला विचारलं ना कोण होतं, तू बोलली कोणीच नाही.
अगं खरंच तिथे कोणी नव्हतं, पण बघ ना तिथे हे ठेवलं होतं.
काय हे? हे thanks for coming in my life, हे कोणी दिलं असेल? आणि तू काल रात्री का नाही सांगितलं तू मला हे?
कसं सांगणार आरती, मीही अजून कन्फ्युजन मध्ये. आणि तुला सांगितलं असतं तर तू मला हजार प्रश्न विचारले असते आणि त्यावेळेस माझ्याजवळ एकाही प्रश्नाचं उत्तर नव्हतं.
पण कोणी दिलं असेल हे?
मला पण हाच प्रश्न पडलाय. आणि इथे मला कोण ओळखतं? आणि असं न भेटता डायरेक्ट इनडायरेक्ट प्रपोज, मला तर काहीच कळत नाहीये बघ. मी खूप डिस्टर्ब आहे.
जाऊ दे, तू कशाला एवढं टेन्शन घेतेस? आणि हे बघ, कोणी असेल तर येईलच ना समोर तो.
मला खूप भीती वाटते ग.
आता कसली भीती?
हा तो तर नसेल ना?
कोण?
काल बघ मी तुला एका मुलाबद्दल सांगितलं, मी तिकडे असताना तो माझ्या मागे असायचा बघ.
हा हा हा.
आणि हे फुल आणि चिठ्ठी देण्याचा तो असेल तर?
मग आपण एक काम करूयात, आपण दोघे मिळून त्याला मारूयात. धर.
आरती,
अगं मी मस्करी करतेस स्नेहा, तू पण लगेच सिरियस होते. आणि हे बघ, इतका विचार नको करू ह्या सगळ्या गोष्टीचा. बरं चल, फ्रेश हो तू, मी पण निघते मग कामाला. आणि मग आज संध्याकाळी भेटायचं का आपण सुहासच्या रूमवर जाऊन?
नको नको, तिकडे कशाला, कोणी बघितलं तर काही अर्थ लावतील.
अगं काही नाही होणार आता, तसं पण तिकडे मला सगळेजण ओळखतात. तू आवरून ठेव, मग आपण निघूयात.
बरं ठीक आहे.
चल मी येते, बाय.
काय हिरो भलत्याच मूड मध्ये दिसतोय आज. ती मुलगी स्नेहाची हे कन्फर्म झालं काय?
होईल रे कन्फर्म, लवकरच होईल.
एवढाच खुश आहे तर अजून एक खुशखबरी देऊ का?
कसली खुशखबरी?
आरतीचा कॉल आला होता.
काय म्हणली?
आरती आज आपल्या काही येते स्नेहाला घेऊन.
काय बोलतो? खरं सांगतोयस ना?
अरे शंभर टक्के खरं.
येस. अजून काय सांगितलं तिनं? म्हणजे काय येणार आहे, कशाला येणार आहे?
म्हणजे तुला काय म्हणायचे नक्की? तू काय केलं नाही ना?
अरे मी कशाला काय करू? आणि तू असं संशयाने काय बघतो रे माझ्याकडे?
आरती आल्यावर कळलंच मला ते. जर का तू काय केलं असेल तर सगळं मी तुझ्यावर टाकणार आहे.
अरे बाबा मी काही केलेलंच नाही ना.
तसं असेल तर ठीकच आहे.
आणि हो, अजून एक गोष्ट लक्षात ठेव.
काय?
जेव्हा आरती आणि स्नेहा आपल्या रूमवर येतील ना, तेव्हा तू तुझ्या जागेवर एक इंच पण हलायच नाही, एक इंच पण.
पण का माझ्या इकडे तिकडे हलण्याने तुला काय प्रॉब्लेम आहे?
अरे बाबा तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर ना. मग मी तुला एक अशी गोष्ट दाखवेल की तुझं पण कन्फर्म होऊन जाईल की मला दिसलेली मुलगी स्नेहाच आहे म्हणून.
बरं ठीक आहे चल.
तर चलो अब बस शाम का इंतजार है.
ए हो तिकडे, करू दे मला काम.
आरती, तू त्यांना सांगितलं आहेस ना की आपण त्यांच्याकडे निघालोय ते? नाहीतर आपण त्यांच्याकडे जायचो आणि ते आपल्याला भेटायचं म्हणून तिकडे बाहेर येतील.
नाही नाही, मी सकाळीच गिरीला कॉल करून सांगितले की आम्ही येतोय तिकडे म्हणून. चल मग जाऊयात आपण आता. मला फोन. स्नेहा, एक विचार का तुला मी?
हा विचार ना.
अगं तू हा स्कार्फ नेहमी हातात घेऊन फिरतेस पण चेहऱ्याला नाही बांधत, आणि चष्मा चष्मा पण, असं का?
अगं हा स्कार्फ ना तो माझ्या आईचा आहे आणि तो नेहमी माझ्यासोबत असतो.
हा, आणि चष्मा?
तो तर माझाच आहे. अगदी सहज कुठेतरी जायचं असेल ना तरच मी नेते, नाहीतर हा नेहमी माझ्यासोबतच असतो.
हा, बापरे, थोडी विचित्रच बाबा तू.
हिला सहा वाजले. ए ए गिर्या, त्या दोघी नक्की येणार आहेत ना?
काय? अरे येणार रे बाबा, तुला काय माझा विश्वास नाही का?
अरे साडेसहा वाजलेत गिर्या.
मग येतील ना, दम काढ की थोडा.
बरं ठीक आहे, चल तयार हो, चल उठ उठ, तू पण उठ ते.
अरे जा, तुला तयार व्हायचे मला काय.
उठ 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 लवकर उठ, तयार हो, चल लवकर.
काय शनिवार काही जगून नाही द्यायचं नीट. ए जरा हळू वाजव की ऐका येते ना मला.
हेडफोन घालून ऐकतोस का तू?
हा.
ई गिर्या, काय रे रूमची अवस्था?
ए, काय ए इथं काय मी एकटा राहते का? सोयाने केले.
येस नाही आत ये.
हा, ये.
बघू आतमध्ये रूम कशी ठेवली.
चल.
ए स्नेहा, प्लीज त्याला हात नको लावू,
काय झालं?
कारण की हे फुल मी अ, तिच्यासाठी ठेवलं.
यार काय तू हे फुल तू तिच्यासाठी ठेवलंय आणि तिला फुलाची अलर्जी असेल तर?
नाही नाही, असं नाही होणार, कारण की अ, माझं मन म्हणतंय की तिला हे फुल नक्कीच आवडेल.
ए असलं बोलणं तू तिच्यासाठी ठेवा.
ए येताय ना का तुमचा बाहेरच काय प्लॅन आहे? <laughs> या.
स्नेहा, घर बघ यांनी किती स्वच्छ ठेवलंय.
ए तू गबस आधी, यायला उशीर का झाला ते सांग.
तुला काय करायचंय?
आपला हिरो कावाचा नटून बसला होता.
कोण हिरो?
अरे असो आहे.
काय सोहम?
हा अरे सोम बोल की काहीतरी.
हा, अ, मग आता कसं वाटतंय?
हा
कोणाला?
अरे मी स्नेहाला विचारलं, कालचं डोकं दुखत होतं ना.
मी आता ठीक आहे.
<laughs>
अच्छा बरं ठीक आहे, तर या गोष्टीवर मी तुमच्यासाठी एक मस्तपैकी एक कॉफी बनवून आणतो.
वा वा, जा बनव बनव.
हा ठीक आहे ठीक आहे.
बरं मी येते मदतीला.
हा हा
नाही नाही तू बस, मी आणतो.
नक्की?
हो हो.
बनवू दे, रोज मलाच बनवायला होतोय तसा पण आज प्यायला तरी मिळेल.
ऐक ना, मी काय म्हणते, आपण ती गोष्ट यांना सांगायची का आता?
कोणती गोष्ट?
सांगते ना, आपलेच इथे. ठीक आहे. अरे काय झालं माहिती का, पुढे
काय
काल ना हिला कोणतरी प्रपोज केलं.
काय
हम्म, म्हणजे डायरेक्टली नाही, इनडायरेक्टली केलं.
कोणी केलं असं? कसं काय?
काल <coughs> काल काय झालं माहिती का, आमच्या दरवाजाच्या बाहेर कोणीतरी एक चिट्टी आणि गुलाबाचं फुल ठेवून गेलं. कोणी ठेवलं तर काय सांगू नाही शकत, काय माहित.
कोण असेल? ए, आरती तुला सोया बोलावतोय बघ आतमध्ये.
थांबा मी येतेच.
हा बघ, मी पण आलो. हा
बोल रे.
तू कशाला आली इथं?
तू बोलवलं?
मी कधी बोलवलं?
अरे हा गिरी बघ बावळट.
अगं, तुला मला एक सांगायचे,
हा बोल.
तू माझ्या विश्वास ठेवशील ना?
बोल ना आधी.
अगं ती स्कार्फवाली मुलगी दुसरी तिसरी कोण नसून स्नेहाची.
येडं झालंय का काही का म्हणजे?
तुला ऑफिसमध्ये कामाला कोणी लावलं ग?
का?
अगं चोवीस तास तिच्या सोबत असतेस, तुला तिचा साधा चष्मा आणि स्कार्फ नाही दिसला?
हो, थांब थांब तू आता.
अगं हे.